कधीही आयुष्यात पुन्हा ते वायर दाखवायचं नको रे बाबा म्हणते. तुम जैसे जैसे हंस रहे हो, मुझे समझ में रहा है कि तुमको भी अनुभूति हो चुकी है इस बात की. हाँ. हे जो असं म्हणतात ज्ञानेश्वरांविषयी की एक तरी ओवी ज्ञानेश्वराची काय वाचून नाही, जगून पाहावी. संतों के जो ये सारे सिद्धांत है, ये केवल कहने के या पढ़ने के लिए नहीं है, इनके ऊपर अमल करने के लिए. अगर इनके ऊपर अमल करने के है तो इनके परिणाम जो है ये हमें महसूस करने होंगे और ऐसा करेंगे तो ही हम आध्यात्मिक, वरना तुमसे अच्छे नास्तिक भले. आता हे जे नास्तिक लोक आहेत, सायन्सवाला मुलगा हा म्हणतो की देव नाही, ईश्वर नाही, भूत नाही, कुठे आहे देव, अनबर धरून. याचे प्रश्न लय भारी आहे, याचे तर्क बी लय भारी असतात. आता हा म्हणतो की पुरावा पाहिजे, पुराव्याशिवाय काही मानणार नाही हा. पुरावा पाहिजे, देव आहे का नाही पुरावा दाखव. आता प्रत्येक गोष्टीचा आपण पुरावा नाही दाखवू शकत. हा म्हणेल देव आहे का, तू पाहिला का, कसा दिसतो, कधी पाहिला, अनबर धरून. याचं म्हणणं हा सायन्सवाल्या मुलांना एक ते स्वामी विवेकानंदांची एक गोष्ट माहिती आहे का तुम्हाला? त्यांना असं ते जेव्हा तुमच्या वयचे होते, शिकत होते शाळेमध्ये, त्यांना हे वेडच लागलेलं. ते जायचे दक्षिणेश्वरला रामकृष्ण परमहंसांच्या व्याख्यानाला आणि तिथे गेले ते, मग ते रामकृष्ण परमहंस जे त्यांचं जे काय व्याख्यान देव असा आहे देव तसा आहे सांगायचे. स्वामी विवेकानंदांनी ते ऐकून ऐकून यांनाही उत्सुकता निर्माण झाली, यांनाही असं वाटलं की आपणही देवाविषयी जाणून घ्यायला पाहिजे. मग दक्षिणेश्वरून परत आले, जे कुणी मंदिरातला पुजारी म्हणू नका, जे कुणी बाबा साधू कुणी दिसो त्याला आधी धरायचं, पद्धतशीर नमस्कार करायचा आणि विचारायचं ईश्वर पाहिला का? तो साधू निघालेला भिक्षा मागायला. तो म्हणे मी निघालो भिक्षा मागायला, मला कुणी भिक्षा देईल न देईल तो माझा पुढील प्रश्न आहे, आणि तू ह्या नवीनच प्रश्न घेऊन आला. इतकं ते दक्षिणेश्वरच्या वीर्यामध्ये जितके काही साधू बाबा पुजारी पुजारी जेवढे राहतात पागल करून टाकलं होतं स्वामी विवेकानंदांनी त्या लोकांना. जेव्हा जेव्हा हे नंतर नंतर तर परिस्थिती अशी झाली, जेव्हा जेव्हा हे दक्षिणेश्वरला जायचे आणि तिथे सकाळी गंगा नदीच्या घाटांवर ते जे साधू असतात ते त्यांच्या स्नान करून त्यांच्या कपडे जे आहेत, त्यांचे जटा जे आहेत त्या ओल्या केस ते सुकवत बसायचे तिथं. आणि हा बाबा गेला आणि घाटांहून जर पायऱ्या उतरायला लागला आणि एका साधूने बघितलं की हा आला, की साधू ओल्या जटासहित फरार, कपडे बिपडे मोकळे राहिलं चालतंय बुवा, पण हा पोरगा पुरत नाही, इतकी बेकार. स्वामी विवेकानंदांना खूप इतकं इरिटेट करून सोडलं होतं त्या साधूंना. मग नंतर त्यांना रामकृष्ण परमहंस जे आहेत त्यांना एकदा विचारलं त्यांनी, आणि त्यांनी जे एकदा जी अनुभूती दिली, आणि अनुभूती बेकार असते आताच तुम्हाला, हा अनुभूती जी दिली, मग त्यानंतर एक खूप मोटिवेटेड करणारं आयुष्य त्यांचं आहे. आपण ते नंतरच्या व्याख्यानामध्ये पाहू, पण आधी या सायन्सवाल्याकडे जरा येऊ आपण. या सायन्सवाल्याचं म्हणणं की देव नाही, भूत नाही, हा मानायलाच तयार नाही. असल तू दाखव तर मी मानतो, दाखव तर मानेन. अब कुछ चीजें ऐसी होती है जो मानना पड़ता है. तेरे बिन का आदमी बताता हूँ तुझे. न्यूटन ने पहले माना था कि कुछ तो है, उसको नाम नहीं दिया था ग्रेविटी, लेकिन पहले ये माना था कि कुछ तो गडबड है. आणि मग त्याच्या मागे तो लागला आणि त्यानंतर त्याला ग्रॅव्हिटीचा शोध लागला. तो पहिले मानना पडता है. हा मानायलाच तयार नाही, एकदम रॅशनल माणूस आहे एकदम. हा ते काय लावले देव भगवान फिगवान असले पुढे आपल्या पुढे चाल निघतात, मी मानतच नाही देव. आता प्रत्येक गोष्ट हा पुरावा मागतो, पण अशा कितीतरी गोष्टी आहेत ज्याचा पुरावा नसताना हा मानतो.